नवरी बाई कसं वाटते साडी?
वाटते बघा की आता तुम्ही.
साडी बघ कशी वाटते. जरा वरती घातली ना.
थोडी वर घालाय पाहिजे. खाली.
अहो, ती डिझाईन दिसायसाठी तशी घालतात डिझाईन.
असं फेर बरं गोल. हे आलं इकडं मामा आलं, मामे आले.
तर ही ना साखरपुड्याची साखरपुड्याची आणि लग्नाची तिकडे काढली म्हणजे घेतली ना अजून फक्त.
कुठे? कुठे आहे पण?
आहे त्याच्या खाली.
त्याच्या खाली कुठे आहे?
झाला का नाही पसंत? काय चाललंय?
मग
ते साखरपुड्याला बघ. मी शालूच म्हणते.
नाही.
असलं एवढे ह्याला साखरपुड्याला. हिरवा असतो ना? बघतोय आम्ही.
आणि वाजतो काय?
मला नाही माहित. तो इकडे मामा ते मोठं.
दाजी
ते तर पळूनच गेला.
नाही घेतली नाही, बघतोय.
प्रियंकाच्या मनाने होऊ द्या समजा.
दम टाकलेलं सांगा की सकाळी.
होय.
कसं वाटलं?
ते प्रियंकाच्या मनाने होऊ दे.
एकदा काय झालं माहितीये का?
लग्नाला ही अशी बघितली, मला आवडली, पहिल्यांदा टाकलेली.
हे वय आलंय.
कशी वाटली?
भाऊ माझा आता म-
बघू आता ट्राय करू.
पदर पण छान आहे बघा.
मला म्हटलं का कुर्ती तुम्ही चला.
हा की ते काढते की काढते की घालायच घालायच टाइम.
झालं.
हा शाल आहे.
शालू ही पदर.
हा पदर आहे.
काय रेंज आहे ती?
मामीला आणले मी पुढं घालून.
हा?
म्हणलं मामाला म्हणलं, मा- नाही मामाला म्हणलं मामीला आणा म्हणलं, मला एकदा भीव वाटते म्हणलं कोणचं घेऊ कोणचं नाही.
होय.
लगा एवढं महाग
खाली बोलवते तरी. मामाची चेकिंग चालली,
हजार पासून बघायला भेटणार वीस हजार पर्यंत, हजार पासून
लय गरम होते अगं इथं.
काय लावले की तशी पण अडीच हजार.
ती नाही आता ते दुकान आहे ते मागे ना ते विषय.
हे ग्लेजिंग वगैरे बेस्ट आहे.
मला माहित आहे की. हा.
होय हो, लुंग्याला पण आणलंय.
तुला माहित आहे आम्ही तिथे कपडे आणले.
इकडं आजी बसले तर इकडं मम्मी आणि इकडं मामा. आणि ही एक आवडली बघा मला, हाय ना साखरपुड्याला. ही एक आपण वेअर करून बघू.
पण क्वालिटी
आता ही घेतलेली बघा.
क्वालिटी काय फक्त नुसतं ही नाव ती नाव म्हणतात. ब्रँड कापड एकच आहे ना.
हा.
हे मध्ये असं काही परत पण यूज करतो ना.
खाली
ही घ्यायचंय का शेवटी?
हा.
ती घ्यायचंय.
ती बघू की आधी घालून.
घ्यायची ना.
ती खालची साखरपुड्याला आहे, ही लग्नाला आहे. मामा हो, बघायची का ट्राय करून? हा म्हणतात धरा.
पहिली नेसवलेली.
हा.
तुम्हाला आवडलं? चांगली का नाही? आता मामाच्या म्हणण्यावर चांगली का?
मामा बघतात ते.
मामीचं ऐकत जा ना, तुला माहित ना ते मामा.
मामा लय पारख आहे चांगली.
ते मामाला दम टाकून मामीने आणलं ते, तिला म्हणलं मामीचं ऐकत जा.
मामाला सांगितलेलं मी मामा.
ते प्रियंका तुम्ही बघा. हे होय गं.
हा.
हे कसलं सूत म्हणायचं?
दुकानात जास्त वाढल्यावर फरक पडतो.
बघा की आता एवढा मोठा मामा आहे.
आणि डायरेक्ट आमच्याकडून करत नाही ना.
किती वेळ फिरायला लागत असेल गोल गोल.
लय लेकरं होती बाहेर काय सुधरून देणं बापा मला चल, कवा जायचंय घरी.
राजूला आणायला पाहिजे होते, दिले मागे लागले.
लेकरं कशी आणायची? दोन गाड्या लेकरं कशी आणायची?
हा इकडं पीस आहे.
आता हे किती आहे? तेवीस. तुमची शालू म्हणून तुमची.
तिकडला पीस आणि इकडला शाल आहे आपलं, काय म्हणते ते?
ही शालू.
त्याला भारीच पाहिजे.
दुर्गा बघ बघ जरा बघ.
नाही, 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 लईच प्रमाणे पाहिजे.
दुर्गा बघ.
असंच कापड पाहिजे.
दुर्गा काय इकडं तिकडं.
व्हरायटी वगैरे असते ना, आता ही साडी किती आहे? कमी आहे.
नाही, साड्या घ्यायला घेता कमी जास्त केलंच पाहिजे. जसं माल आहे तसं लय पैसे नाही लावलं पाहिजे.
नाही ठेवलं नुसतं कमी दोन आणि अडीच हजारात ठेवलं.
नंबर दिसते.
उन्हाळ्यात झाली मम्मी, काय
पंधरा महिन्यात पाच
हा ना.
दुसरा बघू की आपण आज.
नाही, असणार. आणि
हे पण राहू द्या पण दुसरं बघू आपण.
हा, हा, ठीक आहे बस.
पदराला खडं तेवढं.
पत्राला आहे का?
कंपनी कंपनी
केण्याला कसं काय?
हलका आहे चांगलं.
बघ किती शालू टाकले तिथे.
रे सागर.
तिच्या मनाने आपलं काय नाही.
जेवढा तुम्हाला शाल लुक देणार का लग्नात, तेवढा घागरा लुक देणार नाही.
तिला वापरावी सुटसुटीत होईल ना असं म्हणजे आणि डेली.
हम्म?
वाटतंय जरा. हम्म.
कुठं काढलं?
खडं आहे की काय?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय आता?
मामा?
हा. कलर उठून दिसतो, दिसतो.
कशी वाटते हळदीची साडी?
हळदीची साडी.
पण कशी वाटते?
कशी आता हळदीची तर.
कलर आण रे.
हळदीला अशीच असते.
तुला ही साडी ना हलकी दिसणार अंगाला, रोज घालायला ह्याच साड्या चांगल्या तुला. आता लगीन झालं दोन साड्या चार दिवस तर घालणार ना, पुन्हा ड्रेस घालणार तर काय घालणार, पण चार दिवस तर घालणार ना. मग असंच बरं तुला साड्या, लय काय जड नको साड्या तुला, जड जड नको लय साड्या.
त्यातला जर कलर पाहिजे असेल तर
व ते साखरपुड्याची साडी कोणती घ्यायची सांग.
हां हां
ती पहिली घातलेली तीच घ्यायची का?
आणि ह्यातनं दुसरी घ्यायची असली तरी घे हळदीच्या
पार्टीवेअरमध्ये
ह्यातनं
दुसरी.
म्हणजे
हा दुसरी ह्यातून दुसरी
कोणची घ्यायची?
घेते पहिलीच.
हे एक झाला पॅटर्न ना, थोडं पार्टीवेअरमध्ये अजून थोडं भारीतलं घेतलं ना भारी वाटणार.
दुसरी बघा अजून ह्यातनं दुसरी दाखवा, ह्यातनं दुसरी दाखवा साडी, ह्यातून कलर दुसरा असला तर
काय काय झालं? हे धावलं की
ती घ्यायची, ती बी घ्यायची. ती घ्यायची. हा. साखरपुड्याची ती फायनल केली ती, पण मला ती आवडली.
बर घे ती, ते घे.
हा, हे असं
असं नाही असं नाही.
काय
बरं झालं ग बया, एकदा
मला वाटलंच होतं हे घेणार.
एकदा
मावशीवर गेली एकदा तरी बरं झालं, नाही तर ती तायडे बी.
चांगली वाटणार आहे, भारी बनणार.
कडे यायचं असतं
वा वा, एकदा एकदा हा एकदा हा कोणाकडं?
हा, प्रियंकाकडे यायचं असतं. एवढं डोक्याचं दही करून घेऊस तर सगळं.
हा इडली खायला ना
ही साडी कुठली ती चांगलं कोणाला कशाला विचारायचंय ह्याला?
त्यांची बी चॉईस भारी आहे. एवढी
आपली दुर्गा.
दुर्गा काय नियोजन आहे?
काय नुसतं नियोजन तुझं काय?
सगळ्यांच्या इकडे साड्याची खरेदी चालू आहे आणि हे आपली निवांत.
ही ए स्वीटी हेच घ्यायची ना.
तिला काय घेऊन देणं?
ते बघ.
हा ऐक इकडे की त्या साडीत आणि ही साडीत एकदा विचार करतो.
चुनरी शाला सगळे ते ना
फोटो बघ सागर तू आणि मग नंतर हे कर.
फोटो बघून तर तीच हे करायचं.
ऐक की हो तिकडे ते पदर द्यावा एक मिनिट त्या साडीचा
हो सांगा की तुमचं.
एकाने घेऊन त्यांच्या मनाने.
आणि त्या साडीचा पदर बघा.
हा
हो ही पदर बघ आणि त्या साडीचा पदर बघ.
घ्यावं ते बी इथे एका संग संगच.
पदराचं काय आता?
अगं दिसायला म्हणजे बघ ना ते किती मोठा आहे आणि दिसाय किती ऍक्टिव्ह दिसतो बघ की त्याच्यावर सगळ्या अशा खाड्या हे येत्या हो.
बघ
बघ कशी डिझाईन
हो नाही हो तुमचं.
आहे का निर्णय बदलला
किंवा दोन्ही घेऊन टाका.
त्यांना आवडा नाही हो ते.
बघ बघ निर्णय बदलला.
त्यांना आवडा नसते साडीच आवडा नाही म्हणून कॅन्सल केली.
ए हेच घ्यायची का मग?
बघा आता तुम्ही.
सांग की
हे हेच
कोणते घ्यायचे?
त्याला तीच
घ्या, जे
पैशा इकडे ये.
आवडली हो.
आवडले तेच घ्या.
एकाने तरी
सांगा की अहो, तुम्ही सांगा तुमचं.
तर काय का सांग की
नाही नाही घेऊन टाका, हे घडी घालते.
माझं मानणं
हा
ती खालचे घ्या.
हे घ्यायची का?
त्यातच जीव गुतलाय त्यांचा त्या साडीत. मामी तर डायरेक्ट
मग तुम्ही असं करा, तुम्ही आयराला घेऊन जावा.
बरोबर
मला माहिती त्यातच जीव गुतलाय त्यांच्या साडीत.
किती मामा म- हय मामीने किती मोठा निर्णय तोडलाय.
किती
एक एक विचार.
हा
जीवच तुटलाय म्हणते ते.
काय झालं?
जीव तुटतोय म्हणते. मग काय त्या साडीसाठी जीव तुटतोय, खडा खडा होतोय, ते आवडले तुम्हाला.
बघा आहे का
घ्यायचे कुठले घ्यायचे नंतर?
हा तेच की पाहिजे.
ती काय ते पलीकडे पहिली घातलेली तीच साडी.
मध्ये घाल.
तिला काय पहिलाच घेतला घेतलेलं पटतंय काय, पहिलं घेतलेलं पटत नाही.
काय मी तिला पहिलंच घेतलेलं पटतंय, दुसरं पटतच नाही. तिने शालू पण पहिलाच टाकलेला.
आलं चुनऱ्या.
बेस्ट वाटणार.
कोणती घ्यायची ग?
आता आली चुनरी, बघू आता कोणची घ्यायची, तुमच्याच मनाने.
एकदम जबरदस्त.
होय, तुमच्या मनाने म्हणते, तुझ्याच मनाने घेऊन सांगते, टाकले तेच घेते.
उगा मान देते या प्रियंकाला पण तसंच मान देतात बाबा.
हो. मग काय.
आणि अक्काचा अक्का बसताच वेगळा निघतो.
बेस्ट वाटणार.
गप्पा घ्यावं घेऊन चुकत केले अहो.
एखादं ठीक आहे, पण अक्काच
बस आपलं मग
त्याला त्या दिवशी साडी घालावं
बसतात.
इकडे बघ.
लागते, साडी घालावं लागते अगोदर.
साडी घातली तेव्हा द्यायला पाहिजे ती चुनरी.
हा, कसं उगाच घाल बरं परत साडी.
मग काय. साडी घालत.
नाही, चांगले छान.
झालं बघा फायनल, आता एवढं घेतलंय बघा माझं माझ्यासाठी तीन चार साड्या आणि अं, आता चुनरी एक घेतली. अजून बघू काय काय घेतली ते, हळदीला शाल वगैरे ती पण घ्यायची. तर चला आहे तसं.
महालक्ष्मी टेक्सटाईल.
महालक्ष्मी टेक्सटाईल.
काय?
चला हाय.
सगळं झालं होय.
आता बघा इकडं बिल्डिंग वगैरे चालू आहे.